नमस्कार, हा बांगडा फ्राय केलेला आहे आणि याची रेसिपी तुम्ही संपूर्ण पाहून घ्या स्किप न करता, कारण याच्यामध्ये जो मसाला वापरला आहे त्याने सेम टू सेम तुम्ही जर तो मसाला वापरला तर तुमची मच्छी जी आहे ती एक नंबर होणार. धन्यवाद. नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनल तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत बांगडा मच्छी फ्राय. या ठिकाणी मी बांगडा मच्छी जी आहे पूर्ण साफ केली आहे आणि धुवून घेतलेली आहे. हिला आपण आता कट करून घेऊयात. या ठिकाणी मी एक बांगडा घेतलेला आहे आणि त्याला मी असे कट करत आहे. असेच आपल्याला कट करायचे आहेत. चला पूर्ण हे बघा, सेम असेच आपल्याला दोन्ही साईडने करायचे आहेत. इकडे पण करत होता. हे बघा, मी ह्या साईडने पण आणि ह्या साईडने दोन्ही साईडने कट केलेले आहेत. आता सगळ्या माशांना आपण या प्रकारेच कट करून घेऊयात. या ठिकाणी बघा आपले सगळ्यांना कट मारून दिले झालेले आहेत. या ठिकाणी ताट घेतलेलं आहे, ताटामध्ये मी हळद काढून घेत आहे, थोडंसं मीठ घालत आहे याच्यामध्ये. या ठिकाणी याच्यावर लिंबू पिळून घेत आहे मी. आता आपण हे मिश्रण जे आहे ना हे माशांना लावून घेणार आहोत. या पद्धतीने आपण ह्याला लावून घेणार आहोत. इकडे आतमध्ये पण लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण ह्यांना मीठ, हळद आणि लिंबू लावून घेतलेलं आहे, याच्यामुळे ह्याला जास्त कडकपणा राहतो. आपण आता पुढची तयारी करूया. ह्याला अर्धा तास असं ठेवून द्यायचं आहे. आपण आता मसाला लावा मसाला तयार करत आहोत मच्छी लावायसाठी. या ठिकाणी मी एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे, तर अर्धा चमचा चाट मसाला टाकत आहे, एक चमचा धना पावडर, एक चमचा जिरे पावडर, अर्धा चमचा हळद, थोडेसे चिली फ्लेक्स, हा फिश मसाला घालत आहे, चवीनुसार मीठ घाला, एक चमचा तूप घालत आहे. ही पेस्ट आहे. या ठिकाणी मी अद्रक, लसूण, पुदिना आणि कोथिंबीर या चार इंची मी पेस्ट केलेली आहे. आणि कोकमचं पाणी, आता आपण हे कोकमचं पाणी घालून हा मसाला ओला करणार आहोत. हे बघा, हा आपला मसाला तयार आहे. आता हा आपण मसाला तुमच्याकडे कोकम असेल तुम्ही या ठिकाणी परत लिंबू पिळू शकता. हा मसाला आपल्याला ह्याच्या शिऱ्यामध्ये आपण जे कट केलं त्यात ह्याच्यामध्ये सगळा पूर्ण असा भरायचा आहे. हे दोन्ही साईडला बघा लावून घेतलेले, आता आपल्याला ह्याच्या आतमध्ये भरायचं आहे. हे बघा, आपण सगळ्यांना मसाला लावून घेतलेला आहे. आता आपण याची पुढची तयारी करूया. या ठिकाणी बघा मी अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि दोन चमचे तांदळाचे पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे रवा आणि तांदळाचं पीठ न लावता असं पण तुम्ही फ्राय करू शकता. काहींना नाही आवडत तर तुम्ही असं पण डायरेक्ट तेलामध्ये फ्राय करू शकता. आणि कोटिंग हवं असेल तर असं रवा आणि हे घ्या तांदळाचं पीठ. याच्यामध्ये पुन्हा आपण मसाले घालणार आहोत. लाल मिरची पावडर आहे, धना पावडर, हळद, जिरे पावडर, हा फिश मसाला घालत आहे आणि चवीनुसार मीठ घाला. हे पुन्हा आपण एकत्र एकजीव करणार आहोत, हे मसाला आणि हे तांदळाचं पीठ आणि रवा. या ठिकाणी बघा मी तवा ठेवलेला आहे आणि तव्याला खूप सारे तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण हा मासा मसाला लावून घेतलेला तो याच्यामध्ये असा मस्त हे करून घेणार आहोत, कोटिंग करून घेणार आहोत. हे बघा ह्याला आपण पूर्ण लावून घेतलेला रवा आता तेलामध्ये सोडूयात, सोडून द्यायचं. आता हे तेलामध्ये सोडल्यानंतर ह्याला साईडने पण पुन्हा तेल सोडायचं आहे. तुम्ही याला जास्त तेलामध्ये पण तळू शकता, जसं आपण पुरी तळतो त्याप्रमाणे पण तुम्ही तळून घेऊ शकता किंवा असं पण शालो फ्राय पण करू शकता तव्यावरती. बांगडा चवीला छान लागतोच, पण आजूबाजूच्या चार पाच घरांना तर नक्कीच वास जातो बांगड्याचा. सगळ्यात जास्त सुगंध असलेली मच्छी म्हणजे बांगडाच मच्छी, बाकी दुसऱ्या मच्छीना एवढा सुगंध नाही जेवढा मच्छ-, बांगडा मच्छीला आहे. आता ह्यांना आपण काय करूयात, पलटी करून घेऊयात. किती मस्त झाले खरपूस. पलटी करून झाल्यानंतर मग पुन्हा ह्याला साईडने तेल सोडायचं आहे. हे बघा आपले दोन्ही साईडने खरपूस भाजून झालेले आहेत, याला आपण आता काढून घेऊयात.
हे बघा अशा प्रकारे हे सगळे बांगडा फ्राय मी करून घेतलेले. आणि तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. या पद्धतीने तुम्ही नक्की मच्छी फ्राय करा, खाणाऱ्याच्या नक्कीच तोंडाला पाणी सुटेल, एवढं मी तुम्हाला खात्रीने सांगू शकते. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.